संबंधित एफ डी ओ असतील किंवा त्यांचे जे काही झोन अधिकारी असतील ते गाड्या सोडून देण्यात आल्या. अजून एक गाडी तिथं तशीच जेल रोड पोलीस स्टेशनमध्ये आहे. तर त्यांनी संबंधित राशनचा जो काही असेल हा जो हे घेऊन नमुना घेऊन प्रयोगशाळेत पाठवणं गरजेचं असताना इथंच राशन माफियाकडून पैसे घेऊन एफ डी ओ संबंधित त्यांचे अधिकारी असतील हे जे काही राशनच्या गाड्या आहेत सर्रासपणे सोडून देत आहेत. त्याच्यामुळं राशन माफिया हे बोकाळलेले आहेत. फार मोठा गोरखधंदा चालू आहे, करोडो रुपयांचा भ्रष्टाचार आहे. तर यापुढचं आंदोलन एफ डी ओ साहेबांना संबंधित जे काही जिल्हा पुरवठा अधिकारी असतील, शहर पुरवठा अधिकारी असतील यांच्या तोंडाला न कळत काळं फासल्याशिवाय आम्ही राहणार नाही. हा प्रहारचा तुम्हाला या माध्यमातून मी इशारा देतो आहे. आणि गुलबर्ग्यावरून जे काही राशन इथं सोलापूर शहरात असेल, जिल्ह्यात येतं, हे पॉलिश करून चिंचोळी येथे एम I D C Wasim नावाची जी राईस मिल आहे तिथं हे जे काही पॉलिश करतात, पॉलिश करत नाहीत, हे सोनं पॉलिश करून जे काही लोकांना लुटतात, तसं हे राशनचा धंदा जे काही गहू तांदूळ पॉलिश करून हे लोकांना लुटत आहेत. जनसामान्यांच्या तोंडातला घास, लहान मुलांच्या तोंडातला घास हा सगळं हे सगळं राशन माफिया गिळंकृत करत आहेत. याचा पर्दाफाश केलेला आहे. दोन तीन व्हिडिओसुद्धा माझ्या ह्याच्यामध्ये माझ्याकडे आहेत. व्हिडिओसुद्धा एफ डी ओ साहेबांना असतील, कलेक्टर साहेब असतील, पोलीस प्रशासनाला पाठवलेले आहेत. चार पाच दिवसाच्या आत कारवाई नाही झाली तर एफ डी ओला आम्ही त्यांच्या तोंडाला काळं फासल्याशिवाय राहणार नाही, हे या माध्यमातून सांगू इच्छितो. धन्यवाद.
हो, दिवसाढवळा देखील तांदळाचा माल जे आहे पलटी करून जे आहे रिक्षामधनं जाते, कुठेतरी अधिकारी आणि यांचे लागेदोरे आहेत.
शंभर टक्के अधिकारी यांची लागेन लागेबंद असणं शक्य नाही, शंभर टक्के आहेत. कारण जेणेकरून मला सांगा, जर आज एखादी साधी चोरी जरी केलं तर पोलीस प्रशासन लगेच पकडून त्यांच्यावर गुन्हे दाखल करतं. पण संबंधित राशन माफिया पोलीस प्रशासन ह्याच्यामध्ये काय करतं की बाबा संबंधित एफ डी ओ असतील किंवा ते जे जे अधिकारी असतील, झोन अधिकारी, त्यांना बोलवतं. ते झोन अधिकारी काय करतात, माझं धान्य नाही, हे राशनचं धान्य नाही आहे, हे शासनाचं नाही आहे म्हणून असा रिपोर्ट देतात. मग पोलीस प्रशासन नाही इलाज होतो, मग ती गाडी सोडल्याशिवाय पोलीस प्रशासन राहत नाही. तर याच्यामध्ये हे एफ डी ओ असतील, महसूलचे काही अधिकारी असतील, त्यांचे झोन अधिकारी असतील, हे सगळे यामध्ये सामील आहेत.